हा, म्हणून पडले.
आपण हे अर्धा बॉक्स आतमध्ये ठेवूया, त्याच्यानं काढताना मग काढतो.
काम करा, थांबा, आता स्विच बंद करा. ए, बंद करा.
बंद बंद. बंद बंद.
सर, किती बॉक्स आहे एकूण असं काय संख्या किती?
थोडं पाठी, थोडं पाठी, थोडं पाठी पाठी, थोडं पाठी, थोडं पाठी ना, थोडं पाठी ना.
या गाडी पूर्ण घ्या. हो प्रफुल सर, पूर्ण मागे भेटत आहे. तुम्ही फोटो काढता, आम्ही व्हिडिओ घेतो. मागे काहीच येत नाही. अरे तो वैसे रहता है, जाते जाते मिला है. सर, समोर कांबळे साहेब.
2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट. बड़ा पिक्चर है प्रफुल, टाइम जाएगा थोड़ा सा. तो आरपी फोनवरती आहे का रे? थोडं पाठी, थोडं पाठी, थोडं पाठी पाहिजे. थोडं पाठी, थोडं पाठी ना, थोडं पाठी ना.
या गाडी पूर्ण घ्या. हो प्रफुल सर, पूर्ण मागे या ना, गाडीच नाही भेटत आहे. तुम्ही फोटो काढता, आम्ही व्हिडिओ.
प्रफुल, मागे अजून.
काहीच येत नाही.
प्रफुल, मागे.
अरे तो वैसे रहता है, जाते जाते मिला है.
बताया भी नहीं
अरे सकाळची बाजू तू आत्ता देतोय माझ्या गावात.
सकाळी कुठे? आत्ताच पॉइंटर पाठवले, आता जस्ट झाले.
सर, राज्य उत्पादन शुल्काकडून मोठे धडक कारवाई करण्यात आलेली आहे. मोठा मुद्देमाल जो आहे तो सापडण्यात आलेला आहे. नेमकं कशा प्रकारे ही माहिती आपल्याला प्राप्त झाली आणि त्यानंतर आपण ही कारवाई केली?
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ठाणे विभागाच्या भरारी पथकाला एक गुप्त माहितीद्वारे अशा एका ट्रकमधून मिक्सर सिमेंट मिक्सरच्या ट्रकमधून अशी मद्याची वाहतूक होणार असल्याची माहिती, गुप्त माहिती कळाली होती. त्या अनुषंगाने भरारी पथकाचे अधिकारी यांनी मागील एक दोन दिवसापासूनच या गाडीवरती पाळत ठेवली, माहिती घेतली आणि त्या अनुषंगाने नवी मुंबई भागामध्ये DY Patil स्टेडियमच्या परिसरामध्ये याची तपासणी केली असता या गाडीमध्ये 600 बॉक्सेस हे गोवा राज्यात निर्मित झालेले मिळून आले. यामध्ये एक आरोपी आणि गाडी आणि 600 बॉक्सेस असे जप्त केलेले आहेत.
सर, किती लाखाचा हा मुद्देमाल आहे?
साधारण किती
हा जवळपास गाडी आणि वाहन मिळून असा जवळपास 66 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि ही रात्री 1-1:30 वाजेची कारवाई आहे, 25 म्हणजे आज रोजीची 25 तारखेची.
साधारण किती आरोपी अटक आहेत आणि किती पोलीस?
किती पोलीस पथक होतं?
यामध्ये 2 पथक कार्यरत होते भरारी पथकाचे आणि यामध्ये 10 ते 12 अधिकारी सर्व कर्मचारी पाळत ठेवून होते या गाडीवरती.
तर हा मद्यसाठा कुठे विक्रीसाठी जात होता त्याचा तपास काय लागलेला?
याचा पुढील चौकशी आता अधिकारी करत आहेत. तर भरारी पथकाचे निरीक्षक हे पुढील चौकशी करतील, कुठे चालला होता आणि काय होता, याच्या मागचे मूळ सूत्रधार कोण आहेत याची चौकशी सुरू आहे.
या अगोदर देखील याची वाहतूक केली गेली होती का तपासात काय निष्पन्न झालं?
नाही, तपासात फक्त आरोपीने सांगितले की यापूर्वी एक दोनदा असं हे प्रकार केलेला आहे आणि आता नव्यानेच तो असं ही क्लुप्ती जी आहे ही नवीनच आम्हाला मिळून आलेली आहे. आतापर्यंत अशा सिमेंट मिक्सरच्या गाडीमध्ये कधी अशा प्रकारची वाहतूक मिळून आलेली नव्हती. ही प्रथमच आम्ही अधिकाऱ्यांनी शोधून काढलेली नवीन पद्धतीची चोरटी वाहतूक सापडलेली आहे.
सर, राज्य
सर, ही रिक्षा कुठल्या कंपनीची होती सर? काय ट्रक? ही रिक्षा कुठल्या कंपनीची वगैरे होती का कळाली माहिती?
म्हणजे कुठे कंत्राट?
नाही, अद्यापर्यंत काही कळाली नाही माहिती. आता ड्रायव्हरचा जे इंट्रोगेशन करूया त्यामध्ये कळून येईल ती माहिती.
सर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांनी असे आदेश दिले होते, एक जरी बॉटल सापडली तर त्याच्यावरती मोक्याची कारवाई केली जाईल. अशा प्रकारे काही कारवाईचे आदेश आपण देणार आहात?
नाही, त्या अनुषंगाने या आरोपींचा सर्व तपास घेऊया, याची मागची हिस्ट्री काय आहे का आणि त्या अनुषंगाने जर काही असं जर मिळून आलं तर त्या प्रकारे.